आले तो व्हिडिओ शेवट पण बघा. पॅनल आहे. ही सत्तरची जोडी लागती, ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ चालते सोमवारी. तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ जोडी चालते. सत्तरवर डबल नऊ चालल्या त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. ही सोळाची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्त्याला बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. तर ही सोळा लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्ते खाली बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. आता ही अठ्ठावीसची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. चोपन्न जोड्यास एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी, एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी लगावून हे क्लोजचा पॅनल यावं कुठून? आता हे शहाऐंशी कुठून येते? एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद ना अडुसष्ट जोडी स्टँड राहते. तर इथे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते. ही जो सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते तर ती जोडीची पलटी ती ओपन पाना क्लोजला फॅमिलीमध्ये जाते. तर हेच अडुसष्टचा पलटा व्हावं, ओपन पॅनल क्लोजला फॅमिलीमध्ये जावं. तर दोन पॅनल देतो, ही जोडी स्ट्रॉंग, बाकीचे तीन जोड्या सपोर्ट. आणि ह्या मेन बाजारचा पण व्हिडिओ लवकरात लवकर येईल. लॉक सिस्टीम लाईन आहे, थर्ड टच लाईन आहे, ते पण बघायला विसरू नका. व्हिडिओ पहिली बार बघत असाल आणि आवडला असेल तर एक लाईक एक कमेंट करा. भेटून एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सेकंड टच लाईन घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवट पण बघा. पॅनल आहे. ही सत्तरची जोडी लागते, ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ चालते सोमवारी. तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ जोडी चालते. सत्तरवर डबल नऊ चालल्या त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. ही सोळाची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्त्याला बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. तर ही सोळा लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्ते खाली बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. आता ही अठ्ठावीसची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. चोपन्न जोड्यास एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी, एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी लगावून हे क्लोजचा पॅनल यावं कुठून? आता हे शहाऐंशी कुठून येते? एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद ना अडुसष्ट जोडी स्टँड राहते. तर इथे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते. ही जो सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते तर ती जोडीची पलटी ती ओपन पाना क्लोजला फॅमिलीमध्ये जाते. तर हेच अडुसष्टचा पलटा व्हावं, ओपन पॅनल क्लोजला फॅमिलीमध्ये जावं.
तर दोन पॅनल देतो, ही जोडी स्ट्रॉंग, बाकीचे तीन जोड्या सपोर्ट. आणि ह्या मेन बाजारचा पण व्हिडिओ लवकरात लवकर येईल. लॉक सिस्टीम लाईन आहे, थर्ड टच लाईन आहे, ते पण बघायला विसरू नका. व्हिडिओ पहिली बार बघत असाल आणि आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट करा. भेटून एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सेकंड टच लाईन घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवट पण बघा. पॅनल आहे, ही सत्तरची जोडी लागते, ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ चालते सोमवारी. तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ जोडी चालते. सत्तरवर डबल नऊ चालल्या त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते, त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. ही सोळाची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्त्याला बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. तर ही सोळा लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्ते खाली बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. आता ही अठ्ठावीसची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. चोपन्न जोड्यास एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी, एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी लगावून हे क्लोजचा पॅनल यावं कुठून? आता हे शहाऐंशी कुठून येते? एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद ना अडुसष्ट जोडी स्टँड राहते. तर इथे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते. ही जो सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते तर ती जोडीची पलटी ती ओपन पाना क्लोजला फॅमिलीमध्ये जाते. तर हेच अडुसष्टचा पलटा व्हावं, ओपन पॅनल क्लोजला फॅमिलीमध्ये जावं. तर दोन पॅनल देतो, ही जोडी स्ट्रॉंग, बाकीचे तीन जोड्या सपोर्ट. आणि ह्या मेन बाजारचा पण व्हिडिओ लवकरात लवकर येईल. लॉक सिस्टीम लाईन आहे, थर्ड टच लाईन आहे, ते पण बघायला विसरू नका. व्हिडिओ पहिली बार बघत असाल आणि आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट करा. भेटून एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सेकंड टच लाईन घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवट पण बघा. पॅनल आहे, ही सत्तरची जोडी लागते, ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ चालते सोमवारी. तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ जोडी चालते. सत्तरवर डबल नऊ चालल्या त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते, त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. ही सोळाची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्त्याला बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. तर ही सोळा लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्ते खाली बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. आता ही अठ्ठावीसची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. चोपन्न जोड्यास एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी, एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी लगावून हे क्लोजचा पॅनल यावं कुठून? आता हे शहाऐंशी कुठून येते? एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद ना अडुसष्ट जोडी स्टँड राहते. तर इथे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते. ही जो सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते तर ती जोडीची पलटी ती ओपन पाना क्लोजला फॅमिलीमध्ये जाते. तर हेच अडुसष्टचा पलटा व्हावं, ओपन पॅनल क्लोजला फॅमिलीमध्ये जावं. तर दोन पॅनल देतो, ही जोडी स्ट्रॉंग, बाकीचे तीन जोड्या सपोर्ट. आणि ह्या मेन बाजारचा पण व्हिडिओ लवकरात लवकर येईल. लॉक सिस्टीम लाईन आहे, थर्ड टच लाईन आहे, ते पण बघायला विसरू नका. व्हिडिओ पहिली बार बघत असाल आणि आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट करा. भेटून एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सेकंड टच लाईन घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवट पण बघा. पॅनल आहे, ही सत्तरची जोडी लागते, ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ चालते सोमवारी. तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ जोडी चालते. सत्तरवर डबल नऊ चालल्या त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते, त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. ही सोळाची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्त्याला बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. तर ही सोळा लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्ते खाली बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. आता ही अठ्ठावीसची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. चोपन्न जोड्यास एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी, एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी लगावून हे क्लोजचा पॅनल यावं कुठून? आता हे शहाऐंशी कुठून येतं? एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद ना अडुसष्ट जोडी स्टँड राहते. तर इथे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते. ही जो सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते तर ती जोडीची पलटी ती ओपन पाना क्लोजला फॅमिलीमध्ये जाते. तर हेच अडुसष्टचा पलटा व्हावं, ओपन पॅनल क्लोजला फॅमिलीमध्ये जावं. तर दोन पॅनल देतो, ही जोडी स्ट्रॉंग, बाकीचे तीन जोड्या सपोर्ट. आणि ह्या मेन बाजारचा पण व्हिडिओ लवकरात लवकर येईल. लॉक सिस्टीम लाईन आहे, थर्ड टच लाईन आहे, ते पण बघायला विसरू नका. व्हिडिओ पहिली बार बघत असाल आणि आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट करा. भेटून एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सेकंड टच लाईन घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवट पण बघा. पॅनल आहे, ही सत्तरची जोडी लागते, ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ चालते सोमवारी. तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ जोडी चालते. सत्तरवर डबल नऊ चालल्या त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते, त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. ही सोळाची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्त्याला बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते.
तर ही सोळा लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्ते खाली बुधवारी अठ्ठावीसची जोडी चलते. आता ही अठ्ठावीसची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चलते. एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चलते. चोपन्न जोड्यास एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी, एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी लगावून हे क्लोजचा पॅनल यावं कुठून? आता हे शहाऐंशी कुठून येते? एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद ना अडुसष्ट जोडी स्टँड राहते. तर इथे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते. ही जो सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते तर ती जोडीची पलटी ती ओपन पाना क्लोजला फॅमिलीमध्ये जाते. तर हेच अडुसष्टचा पलटा व्हावं, ओपन पॅनल क्लोजला फॅमिलीमध्ये जावं. तर दोन पॅनल देतो, ही जोडी स्ट्रॉंग, बाकीचे तीन जोड्या सपोर्ट. आणि ह्या मेन बाजारचा पण व्हिडिओ लवकरात लवकर येईल. लॉक सिस्टीम लाईन आहे, थर्ड टच लाईन आहे, ते पण बघायला विसरू नका. व्हिडिओ पहिली बार बघत असाल आणि आवडला असेल तर एक लाईक एक कमेंट करा. भेटून एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सेकंड टच लाईन घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवट पण बघा. पॅनल आहे, ही सत्तरची जोडी लागते, ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ चालते सोमवारी. तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ जोडी चालते. सत्तरवर डबल नऊ चालल्या त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते, त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. ही सोळाची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्त्याला बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. तर ही सोळा लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्ते खाली बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. आता ही अठ्ठावीसची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. चोपन्न जोड्यास एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी, एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी लगावून हे क्लोजचा पॅनल यावं कुठून? आता हे शहाऐंशी कुठून येते? एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद ना अडुसष्ट जोडी स्टँड राहते. तर इथे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते. ही जो सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते तर ती जोडीची पलटी ती ओपन पाना क्लोजला फॅमिलीमध्ये जाते. तर हेच अडुसष्टचा पलटा व्हावं, ओपन पॅनल क्लोजला फॅमिलीमध्ये जावं. तर दोन पॅनल देतो, ही जोडी स्ट्रॉंग, बाकीचे तीन जोड्या सपोर्ट. आणि ह्या मेन बाजारचा पण व्हिडिओ लवकरात लवकर येईल. लॉक सिस्टीम लाईन आहे, थर्ड टच लाईन आहे, ते पण बघायला विसरू नका. व्हिडिओ पहिली बार बघत असाल आणि आवडला असेल तर एक लाईक एक कमेंट करा. भेटून एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सेकंड टच लाईन घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवट पण बघा. पॅनल आहे, ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ चालते सोमवारी. तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ जोडी चालते. सत्तरवर डबल नऊ चालल्या त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. ही सोळाची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्त्याला बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. तर ही सोळा लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्ते खाली बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. आता ही अठ्ठावीसची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. चोपन्न जोड्यास एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी, एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी लगावून हे क्लोजचा पॅनल यावं कुठून? आता हे शहाऐंशी कुठून येते? एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद ना अडुसष्ट जोडी स्टँड राहते. तर इथे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते. ही जो सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते तर ती जोडीची पलटी ती ओपन पाना क्लोजला फॅमिलीमध्ये जाते. तर हेच अडुसष्टचा पलटा व्हावं, ओपन पॅनल क्लोजला फॅमिलीमध्ये जावं. तर दोन पॅनल देतो, ही जोडी स्ट्रॉंग, बाकीचे तीन जोड्या सपोर्ट. आणि ह्या मेन बाजारचा पण व्हिडिओ लवकरात लवकर येईल. लॉक सिस्टीम लाईन आहे, थर्ड टच लाईन आहे, ते पण बघायला विसरू नका. व्हिडिओ पहिली बार बघत असाल आणि आवडला असेल तर एक लाईक एक कमेंट करा. भेटून एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सेकंड टच लाईन घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवट पण बघा. पॅनल आहे, ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ चालते सोमवारी. तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ जोडी चालते. सत्तरवर डबल नऊ चालल्या त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. ही सोळाची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्त्याला बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. तर ही सोळा लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्ते खाली बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. आता ही अठ्ठावीसची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. चोपन्न जोड्यास एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी, एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी लगावून हे क्लोजचा पॅनल यावं कुठून? आता हे शहाऐंशी कुठून येते? एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद ना अडुसष्ट जोडी स्टँड राहते. तर इथे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते. ही जो सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते तर ती जोडीची पलटी ती ओपन पाना क्लोजला फॅमिलीमध्ये जाते. तर हेच अडुसष्टचा पलटा व्हावं, ओपन पॅनल क्लोजला फॅमिलीमध्ये जावं.
तर दोन पॅनल देतो. ही जोडी स्ट्रॉंग, बाकीचे तीन जोड्या सपोर्ट. आणि ह्या मेन बाजारचा पण व्हिडिओ लवकरात लवकर येईल. लॉक सिस्टीम लाईन आहे, थर्ड टच लाईन आहे, ते पण बघायला विसरू नका. व्हिडिओ पहिली बार बघत असाल आणि आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट करा. भेटून एक व्हिडिओमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सेकंड टच लाईन घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवट पण बघा. पॅनल आहे, ही सत्तरची जोडी लागते, ही सत्तरची जोडी लागते. ही सत्तरची जोडी लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ चालते सोमवारी. तर इथून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हप्त्याला सत्तरवर डबल नऊ जोडी चालते. सत्तरवर डबल नऊ चालल्या त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. त्याच्या खाली बुधवारी सोळाची जोडी चालते. ही सोळाची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्त्याला बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. तर ही सोळा लागल्यास एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हप्ते खाली बुधवारी अठ्ठावीसची जोडी चालते. आता ही अठ्ठावीसची जोडी चालल्यास एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. एक दोन तीन चार पाच सहा हप्त्याला सोमवारी चोपन्नची जोडी चालते. चोपन्न जोड्यास एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी, एक दोन तीन हप्त्याला शहाऐंशी लगावून हे क्लोजचा पॅनल यावं कुठून? आता हे शहाऐंशी कुठून येते? एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद ना अडुसष्ट जोडी स्टँड राहते. तर इथे बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात हप्त्याला सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते. ही जो सातशे नव्वद न जोडी स्टँड राहते तर ती जोडीची पलटी ती ओपन पाना क्लोजला फॅमिलीमध्ये जाते. तर हेच अडुसष्टचा पलटा व्हावं, ओपन पॅनल क्लोजला फॅमिलीमध्ये जावं. तर दोन पॅनल देतो, ही जोडी स्ट्रॉंग, बाकीचे तीन जोड्या सपोर्ट. आणि ह्या मेन बाजारचा पण व्हिडिओ लवकरात लवकर येईल. लॉक सिस्टीम लाईन आहे, थर्ड टच लाईन आहे, ते पण बघायला विसरू नका. व्हिडिओ पहिली बार बघत असाल आणि आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट करा. भेटून एक व्हिडिओ.